या पुढे बारक्यासनी त्या पुढे घ्या. हा, शिस्तीत जायचं, ढकलायचं नाही एकमेकाला, एकमेकाला ढकलायचं नाही.
तुला कुठे नेलं? नको का नाही, आपण फिरवू केली.
चला, पळा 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 पळ, बस बस.
पळा पटकन.
अदो साईड काढायची यायची पुढं.
ठीक आहे. त्या छोटीचं नाव काय माहिती आहे? ठीक आहे, एक खुर्ची कमी करा. हा, उभे राहा. चालू करा, चालू.
ही फिरव, ही फिरव सूर्या, ही फिरव.
हा, मधून यायचं नाही, मधून जायचं नाही म्हणून सांगितलं नंतर आवड होणार बघा. ठीक आहे, एक खुर्ची कमी केली का? हा, उभे राहा.
चालू चालू, उभा उभा.
हॅलो.
ए मधनं मधनं गेली, आउट आउट, मधनं गेली तिथनं, मधनं येत एक झटके पेरे.
हा, उभ्या राहा, उभ्या राहा चौघी. जरा खुर्ची इकडे सरका जरा, खुर्ची हा, तो ती असू द्या. हा, इकडे लक्ष द्या. हा, तिथे थांब, तिथे थांब. हा, हे बघा, या खुर्चीच्या पलीकडून यायचंय, तुम्ही मधून जायचं नाही आणि त्या खुर्चीच्या पलीकडून यायचं आहे, मधून शिरायचं नाही तर मग आउट होत आहे बघा. हा, तिकडे पुढे कर. हा, चालू कर.
मान डोलवीत तोंड हलवीत गणपती बाप्पा आला रे. मान डोलवीत तोंड हलवीत गणपती बाप्पा आला रे. मान डोलवीत सोंड हलवीत गणपती बाप्पा आला रे. मान डोलवीत सोंड हलवीत गणपती बाप्पा आला रे. गौराईचा बाळग.
हा, छोटीशी दिदी आमची मधून आलेली आहे, ती मधून आलेली आहे. बघा, ठीक आहे. हा, एक खुर्ची कमी कर. ह्याच्यात ठेव. ती खुर्ची त्या खुर्च्याकडे सर. हा, बस, चालू कर.
गौराईचा बाळ गजानन धरतीवर अवतरला रे. मान डोलवित तोंड हलवित गणपती बाप्पा आला रे. मान डोलवित तोंड हलवित.
ठीक आहे, काय तिचं नाव? एक खुर्ची काढ. किंजल बाद झालेली आहे.
हा बस, हा चालू.
देवांश देवांशी आणि राजनंदिनी, जरा जोरदार टाळ्या वाजवा दोघींच्यासाठी. हा, चालू कर.
गणपती बाप्पा आला रे. मान डोलवित सोंड हलवित गणपती बाप्पा आला रे. मान डोलवित सोंड हलवित गणपती बाप्पा आला रे.
कुठे जाणार नाही इकडे.
ठीक आहे, राजनंदिनी शिंदे जिंकलेले आहे, जोरदार टाळ्या. ठीक आहे, सगळ्या विजेत्यांचं खूप खूप अभिनंदन. यानंतर महिलांच्या मधून.
कोण येणार आहे काय?